यानंतर बातमी मात्र राज्यातली आहे. माओवाद्यांनी गडचिरोली जिल्हा बंदचं आवाहन केलंय. गडचिरोली जिल्ह्यात गेल्या सत्तावीस एप्रिलला झालेल्या चकमकीच्या विरोधात माओवाद्यांनी आज गडचिरोली जिल्हा बंदचं आवाहन केलंय. गेल्या एक मे पासून अर्थात महाराष्ट्र दिनापासून जिल्ह्यामध्ये माओवाद्यांनी सुरू केलेल्या हिंसक कारवाया लक्षात घेता संपूर्ण जिल्ह्यासह तीन राज्याच्या सीमावर्ती भागात हा अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान तेलंगणाचे मुख्यमंत्री के सी आर आज सिरोंचा तालुक्याच्या सीमेवरील कालेश्वर मेडीगट्टा या प्रकल्पाला भेट देणार असल्यानं तेलंगणाच्या सुरक्षा यंत्रणांनी सीमेवर बंदोबस्त करून या भागाच्या सीमांवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. तर दुर्गम भागातल्या पोलीस ठाण्यांच्या सुरक्षा बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. सतर्कतेच्या सूचना सुद्धा पोलीस ठाण्यांना देण्यात आल्या आहेत. याच विषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, का अधिक माहिती या संदर्भात?
लाघवी, आपण जर बघितलं तर माओवाद्यांचा गेल्या महाराष्ट्र दिनापासून या जिल्ह्यात धुमाकूळ सुरू झालेला आहे. पंधरा जवान माओवाद्यांनी घडवलेल्या भुसुरुंग विस्फोटात एक मे रोजी शहीद झाले होते आणि त्याच्यानंतर माओवाद्यांनी सतत जाळपोळ, हत्यांचं सतत सुरू केलेलं आहे. आता आज माओवाद्यांनी बंदचं आवाहन केलेलं आहे. या बंदचं आपण जर बघितलं तर एटापल्ली आणि भामरागड मार्गावरची वाहतूक सध्या बंद असल्याची माहिती आहे. काही ठिकाणी झाडं तोडल्याचं वृत्त आहे.
हम्म
नेमकं दुर्गम भाग असल्यामुळे अजून या बाबतीत अपडेट बाहेर येत नाहीयेत.
हम्म
मात्र एटापल्ली आलापल्ली मार्गावरची वाहतूक सध्या पूर्ण बंद आहे. बसेस एटापल्लीमध्येच आहेत आणि भामरागड मार्गावर सुद्धा हीच परिस्थिती आहे.
हम्म
आणि के चंद्रशेखर राव तेलंगणाचे मुख्यमंत्री यांनी आज एटा आज सिरोंचा तालुक्याला लागून असलेल्या कालेश्वर मंदिराला भेट दिलेली आहे.
हम्म
आता काही वेळात ते मेडीगट्टा प्रकल्पाच्या ठिकाणी जाणार आहेत. हा वादग्रस्त प्रकल्प आहे आणि हा भाग कधी काळी माओवाद्यांच्या कारवाई असलेला भाग आहे.
हम्म
गोदावरी नदीचा दोन्ही परिसर, दोन्ही बाजूच्या परिसरात ग्रेहाऊंडचे जे विशेष जवान आहेत तेलंगणाहून आलेले, हैदराबादहून आलेले, त्या त्या जवानांनी या भागाचा पूर्ण ताबा घेतलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेत चूक होऊ नये या दृष्टीनं त्यांनी कडक बंदोबस्त केलेला आहे आणि त्यांचं सर्चिंग ऑपरेशन सुद्धा या भागात सुरू आहे.
हम्म
एकूणच दिवसभरात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या.